छत्रपती संभाजीनगर जरी ऐतिहासिक जिल्हा असला तरी या ठिकाणी गुन्हेगारीचे प्रमाण मात्र अगदी शिगेला पोचलेले दिसून येत आहे. एका प्रेमसंबंधातून तरुणाचा गळा चिरून त्याची हत्या करण्याचा प्रकार पुढे आला आहे आणि त्यानंतर तो मृतदेह गोदावरी नदीत फेकून देण्यात आला. सुरुवातीला युवक बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली, मात्र नंतर या प्रकरणाने वेगळेच वळण घेतले. हे नेमकं काय प्रकरण आहे आणि आणखी पुढे काय येणार हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी एडिटर संदीप आणि आपण बघत आहात प्रतिशोध. संभाजीनगरातील हर्सूल परिसरात राहणारा सचिन पुंडलिक औताडे, वय वर्ष बत्तीस, हा एक सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्ती, परंतु हा एका प्रेमसंबंधात गुंतलेला होता. त्याचे एका भारती रवींद्र दुबे या युवतीशी प्रेमसंबंध होते. ही युवती कॅनॉट प्लेस सिडको येथे एका फ्लॅटमध्ये वास्तव्यात आहे. सचिन आणि भारतीचे मागील काही वर्षापासून प्रेमसंबंध होते. मात्र एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साधारण साडेबारा वाजता सचिन आपल्या घरातून नेहमीप्रमाणे दुचाकी घेऊन बाहेर पडला. तो कुठे चाललाय, तो कोण्या कामासाठी जातोय हे त्याने घरच्यांना काहीच सांगितले नाही. परंतु संपूर्ण दिवस गेला तरी सचिन घरी परतलाच नाही. रात्री उशिरापर्यंत वाट बघूनही काहीच संपर्क झाला नाही. त्यामुळे घरच्यांना काळजी वाटायला लागली आणि घरच्यांनी आणखी रात्रभर वाट बघितली, परंतु सचिन घरी परतलाच नाही. त्यानंतर सचिनचा भाऊ राहुल औताडे याने हर्सूल पोलीस ठाण्यात सचिन बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. सुरुवातीला घरच्यांना वाटलं की कदाचित काही वैयक्तिक कारणामुळे सचिन बाहेरगावी गेला असावा आणि तो काही दिवसांनी परत येईल. परंतु जसजसे दिवस पुढे गेले तसतशी घरच्यांची चिंता वाढत गेली. या दरम्यान तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील मुंगी या गावात सदाशिव राजे भोसले हे शेतकरी आपल्या शेतात काम करत होते. त्या दरम्यान ते आपल्या शेताजवळ असलेल्या गोदावरी नदीजवळ गेले असता गोदावरी नदीच्या पात्रात एक मृतदेह त्यांना तरंगत असल्याचा दिसला आणि तो काठावर अटकलेला होता. शेतकरी सदाशिव राजे भोसले यांनी त्याची माहिती ताबडतोब शेवगाव पोलिसांना कळवली. तदनंतर शेवगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सुरुवातीला त्यांनी याची आकस्मिक मृत्यू अशी नोंद केली, परंतु मृतदेहावर काही विशेष खुणा पोलिसांना दिसल्या. मृतदेहाच्या उजव्या हातावर सचिन असे मराठीत नाव गोंदलेले होते आणि मानेच्या उजव्या बाजूला इंग्रजी भाषेत भक्ती असे नाव कोरलेले होते. आणि या निशाणीच्या आधारे पोलिसांनी लगेचच शेजारच्या जिल्ह्यांमध्ये चौकशी केली असता त्यांना हर्सूल पोलीस ठाण्यात सचिन औताडे हा इसम बेपत्ता असल्याची नोंद आहे ही माहिती मिळाली. त्यामुळे मृतदेह नेमका कोणाचा आहे हे निश्चित झाले व मृतदेहाची ओळख सुद्धा पटली.
आणि जेव्हा मुंगी येथे गोदावरी नदीच्या काठावर सचिनचा मृतदेह सापडल्याची बातमी औताडे कुटुंबियांपर्यंत पोहोचली तेव्हा घरात एकच हाहाकार माजला. आईने मुलाचा मृतदेह पाहताच आक्रोश केला. तिच्या हंबरड्याने सगळ्यांचे हृदय द्रवले. वडील निशब्द झाले, हात थरथर कापत होते. भावाने धाकट्या भावाकडे पाहताच अश्रूंचा बांध फुटला. आपला सचिन आपल्याला सोडून गेला हे वास्तव कुणालाच पटत नव्हते. गावकरी, नातेवाईक सगळेच घरात जमले होते आणि प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होते. कुणाला विश्वास बसत नव्हता की कालपर्यंत हसत खेळत फिरणारा सचिन आता थंडगार शरीर होऊन त्याच्या समोर पडला आहे. त्या क्षणी घरात फक्त एकच गोष्ट घुमत होती, तो म्हणजे रडण्याचा आवाज आणि मन हेलावून टाकणारे आक्रोश. आणि त्यानंतर पोलिसांनी तपास वेगाने सुरू केला. राहुल औताडे यांच्या फिर्यादीवरून पोलिसांना एक धागा मिळाला. सचिनच्या मित्राने पोलिसांना माहिती दिली की सचिन हा एकतीस जुलै रोजी त्याची प्रेयसी भारती रवींद्र दुबे हिच्यासोबत दिसला होता. भारती दुबे ही कॅनॉट प्लेस सिडको येथील फ्लॅटमध्ये राहत होती. त्या दिवशी भारती आणि सचिन दोघेही जालना येथे एका लग्नाला गेले. लग्न आटोपल्यानंतर परत आपल्या फ्लॅटवर आले आणि तिथे त्यांनी दारू प्यायली आणि मग सचिन रात्री तिथेच थांबला. परंतु त्याच रात्री सचिन आणि भारतीमध्ये वाद होऊ लागला. वाद एवढा विकोपाला गेला की भारतीने आपल्या मामे भावाला म्हणजेच दुर्गेश मदन तिवारी, राहणार वडोद कान्होबा, तालुका खुलताबाद याला बोलावून घेतले. त्यानंतर भारतीचा मामेभाऊ दुर्गेश हा फ्लॅटवर पोहोचला आणि त्यानंतर जे घडले ते ऐकून अंगावर काटे येईल. भारती आणि दुर्गेश यांनी सचिनवर वार केले. दुर्गेशने चाकू उचलला आणि सचिनचा गळा चिरला. क्षणभरात सचिन जमिनीवर कोसळला. शुद्ध हरपलेला, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सचिन मृत पावला होता. आणि पुढे भारतीचा मामेभाऊ दुर्गेश आणि भारती यांनी मृतदेह लपवण्याचा कट रचला. मृतदेह कारमध्ये टाकून थेट पैठण परिसरात गेले. तिथे गोदावरी नदीत मृतदेह फेकून दिला. दोघांना वाटलं की प्रकरण या ठिकाणी संपलं. शेवटी वाहत गेलेला मृतदेह मुंगी या गावी गोदावरी नदीच्या काठावर आला आणि भारती आणि दुर्गेशचा खटाटोप फोल गेला. यामध्ये अहिल्यानगर पोलिसांनी तपास सुरू केला असता केवळ चार दिवसाच्या आत त्यांनी दोघा आरोपींना अटक केली. दुर्गेश मदन तिवारी, भारती रवींद्र दुबे, तर आणखी एक आरोपी अफरोज खान राहणार कटकट गेट हा फरार झाला असून पोलीस याचा सुद्धा शोध घेत आहे. पोलिसी तपासात अजून एक धक्कादायक गोष्ट पुढे आली की आरोपी भारती दुबे ही स्थानिक छावा संघटनेची महिला पदाधिकारी आहे, तर मृत सचिन औताडे हाही त्याच संघटनेत काम करीत होता.
संघटनेच्या कामातून त्यांची ओळख झाली होती आणि हळूहळू प्रेमसंबंध प्रस्थापित झाले होते. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे दोघेही विवाहित होते. भारतीने मात्र आपल्या पतीपासून फारकत घेतलेली होती, त्यामुळे तिने सचिनवर लग्नाचा तगादा लावला. परंतु सचिन विवाहित असल्याकारणाने त्याच्या कुटुंबियाचा विरोध असल्याने हा प्रस्ताव त्याने नाकारला. भारती मात्र हट्ट धरून लग्नासाठी दबाव टाकत होती. दुसरीकडे सचिनही भारतीवर संशय घेत होता आणि अशा या अविश्वासातून, सततच्या वादातून परिस्थिती चिघळली आणि शेवटी भारतीने तिच्या मामेभावाच्या मदतीने काटा काढण्याचा निर्णय घेतला. औताडे कुटुंबियांना ही घटना सहन करणे कठीण झाले आहे. राहुल औताडे यांनी पोलिसात फिर्याद देताना सांगितले की आम्हाला अजिबात कल्पना नव्हती की माझा भाऊ अशा प्रेमसंबंधात असेल आणि एवढ्या छोट्या कारणावरून त्याचा खून होईल, त्याची हत्या होईल हे सुद्धा आम्हाला मान्य नाही. आणि या घटनेमुळे संपूर्ण कुटुंबावर डोंगर कोसळला आहे. अहिल्यानगर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास अतिशय चोख पद्धतीने केला असून मृतदेह आढळल्यापासून चार दिवसाच्या आत त्यांनी आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले. अजून एक आरोपी फरार असून त्याचा सुद्धा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार केले आहे. आणि म्हणून मित्रांनो, ही घटना आपल्याला दर्शवते की अविवेकी प्रेमसंबंध, संशय आणि हट्ट हा किती भयानक परिणाम देऊ शकतो. एका तरुणाचे आयुष्य संपले तर एक कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि आरोपी स्वतःच्या चुकींमुळे तुरुंगाच्या दारात पोहोचला. छत्रपती संभाजीनगर सारख्या मोठ्या शहरात घडलेली ही घटना सगळ्यांसाठी धक्कादायक आहे. प्रेमात अतिरेक कधी कधी जीवघेणा ठरू शकतो, याचे हे जिवंत उदाहरण आहे. तर मित्रांनो, आपले या घटनेला घेऊन काय मत आहेत हे कमेंट करून जरूर कळवा. नमस्कार.